You're watching Ahmednagar City Channel.
ख्वाजा गरीब नवाज उर्सनिमित्त नगर शहरात शारुख सेनेतर्फे भंडाऱ्याचे आयोजन. नगर शहरातील कोटला घासगल्ली येथे ख्वाजा गरीब नवाज यांच्या आठशे तेराव्या उर्सनिमित्त शारुख सेनेच्या वतीने भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिकतेचा संदेश दिला आणि प्रसादाचा लाभ घेतला. भंडाऱ्याच्या आयोजनादरम्यान शारुख सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सामाजिक एकोप्याचा संदेश देत धर्म, जात, पंथ यापलीकडे जाऊन सर्वांना एकत्र येण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शारुख सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या भंडाऱ्याने सामाजिक सलोख्याचे प्रतीक म्हणून एक आदर्श निर्माण केला आहे.
अ, कोटला घासगल्ली येथील शाहरुख सेना यांच्यातर्फे अ, ख्वाजा गरीब नवाज उरूस आठशे तेरा उरूस या निमित्त अ, मोठा भंडाऱ्याचे नियोजन करण्यात येत आहे. सर्व भक्त भाविक मोठ्या संख्येने भंडाराचा लाभ घेत आहे व हिंदू मुस्लिम बांधव सगळे एकताने सगळे अ, लाभ घेतात प्रसादाचे. ख्वाजा गरीब नवाज आठशे तेराव्या उरुसानिमित्त मी सर्वांना, नगरकरांना, नगरवासियांना शुभेच्छा देतो व असंच पुढील कार्य शाहरुख सेना चालू ठेवावे, मी त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा देतो.
हर साल के मुताबिक इस साल भी अ, कोटला एरिया कोटला एरिया के अंदर शाहरुख सेना की तरफ से ख्वाजा गरीब नवाज की शान में यहाँ आठ सौ तेरहवें उर्स के सिलसिले में यहाँ पे सभी हिंदू मुस्लिम भाइयों को यहाँ पर न्यास का प्रोग्राम रखा गया है और इस न्यास का जो मेन करता धरता है ये अ, शा- शाहरुख सेना, इनके जानिब से ये प्रोग्राम रखा गया है और ये हर साल रखते हैं और मैं दुआ करूंगा कि हर साल ये प्रोग्राम ये रखते जाए और हिंदू मुस्लिम भाईचार भाईचारे का, एकता का एक प्रतीक है। और ख्वाजा गरीब नवाज के शान में वैसे तो शाहरुख सेना हर प्रोग्राम में बढ़ चढ़ के हिस्सा लेती है, लेकिन आठ सौ तेरहवें उर्स ख्वाजा गरीब नवाज इनके नाम से जो फातिहा खानी यहाँ पे हुई है, इसका सभी हिंदू मुस्लिम भाई इसका लाभ ले रहे हैं और इंशाल्लाह आगे भी लेते रहेंगे।
शाहरुख सेना व सलमान महबूब खान हे दोघं आमचे मित्र यांच्यातर्फे हे भंडाऱ्याचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक याचा चांगला लाभ घेत आहे.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, नगर.